आहे पदवीधर ही एका आवडत्या विषयाशी निगडीत आहे. साधारणपणे पदवीधर म्हटल्यानंतर शिक्षण हा विषय येतोच आणि शिक्षण म्हटल्यानंतर रोजगार हा विषय येतोच. गेले 5 टर्म ही जी काही आपल्याकडे एक पदवीच म्हणायला आमदारकी आहे आपल्याकडे, मग विलास पोतनी साहेब असतील, अनेक वर्ष आधी काम केलेली लोकं असतील, पदवीधरांनी विश्वास ठेवून अनेक वर्ष शिवसेना ह्या पक्षाला मतदान केलं. आता देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मतदान करतील ही खात्री आहेच. अनिल परब साहेब, आपण आज सगळ्या पदवीधरांना बोलवलं, आम्हाला काही लोकांना बोलवलं, मुंगेकर साहेबांना बोलवलं, आपल्याला शुभेच्छा द्यायला बोलवलेलं आहे, आपलं जे वचननामा आहे तो लोकांसमोर नेण्या बोलवलेलं आहे. आणि मला खात्री की ह्यावेळी आपण ही सीट पुन्हा एकदा जिंकणार म्हणजे जिंकणारच. कितीही निवडणूक आयोगाने गोंधळ घातला, कितीही नावं वगळण्याचा प्रयत्न केला, लिस्ट बदलण्याचा प्रयत्न केला, तरी या महाराष्ट्रातून महाविकास आघाडी असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष असेल, आता ठरवलेलं आहे की इतर पक्षांना जास्ती वजन द्यायचं नाही, जास्ती मत द्यायचं नाही, जनमत जे आहे ते आपल्या बाजूने आहे. पण ही निवडणूक एवढ्यासाठी महत्त्वाची ठरते आणि आपल्यावर जी येणारी जबाबदारी आहे, आत्तापर्यंत आपण आमदार म्हणून महाराष्ट्राचे विषय आहेत ते वरच्या सभागृहात घेतलेले आहेत. वरचं म्हणजे आम्ही वरचं मानतो, बाकीच्यांना विधान परिषद, कारण आपण आमच्या वरच्या सभागृहात बसता. पण ते विषय घेत असताना अर्थात आपल्या डोळ्यासमोर संपूर्ण महाराष्ट्राचं एक चित्र होतं, त्याच्या पुढे जे विजन आहे, उद्धव साहेबांचं विजन असेल, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं विजन असेल, आपल्या पक्षाचं विजन असेल, आपल्या कार्यकर्त्यांचं जे म्हणणं आहे ते असेल, कार्यकर्त्यांची आशा असेल, अपेक्षा असतील, ह्या महाराष्ट्राच्या ज्या अडचणी आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून आपण काम केलेलं आहे. आपण पाहत असतो की विधान परिषदेत वेगळ्या वेगळ्या मतदारसंघातून लोक निवडून येत असतात. मग शिक्षक मतदारसंघ असतो, एक पदवीधर असतो, दोन्ही आपण मुंबईतून लढत आहोत. अभ्यंकर सर शिक्षक मतदारसंघातून लढत आहेत, आपण पदवीधरमधून लढत आहोत. असे वेगळे वेगळे मतदारसंघातून आपली विधान परिषद ही बनलेली असते. आणि खास करून आपण पाहतो की शिक्षकांसाठी आवाज एक असतो, नक्की असतो. वेगळ्या वेगळ्या मतदारसंघातून जे लोक निवडून येतात, काही आमदारांमधून निवडून येतात, काही स्थानिक स्वराज्य संस्थेतून निवडून येतात, ते त्यांच्या त्यांच्या भूमिकेत काम करत असतात. पण पदवीधरांसाठी जसं पाहिलं गेलं तर तसा मतदारसंघ पदवीधरांसाठी कुठचा आहे असं पाहिलं गेलं तर कुठचाच नाही. आपण जे लोकप्रतिनिधी जनतेतून निवडून येतो, मग नगरसेवक असो, आमदार असो, खासदार असो, आपल्या सगळ्यांना एक मतदारसंघ असतो. आणि आपण लोकांसमोर जात असताना आपल्या डोळ्यासमोर एक विजन असते की मला माझ्या मतदारसंघात जे काही करायचं ते इथे इथे अमुक गोष्ट बांधायची, तिथे बाथरूम बांधायचं, इथे नवीन मैदान निर्माण करायचं, कुठे पेट पार्क निर्माण करायचं. तसं आपल्यासमोर मतदारसंघ हा संपूर्ण मुंबई असणार आहे. परत जे मतदार आहेत तुमचे, ते मतदार हे संपूर्ण मुंबईतले असतील, मुंबईकर असतील आणि जगभरात ज्यांनी ज्यांनी कुठेही पदवी घेतली असतील ते लोक हे तुमचे मतदार आहेत. अर्थात जास्तीत जास्त मताधिक्य घेतल्यानंतर आपल्याला प्रश्न हाच पडेल की सुरुवात कुठून करायची.
आणि साधारणपणे जे गेले 14-15 वर्ष मी देखील राजकारण काम करत आलेलो आहे आणि आपण देखील सोबत सगळे काम करत असताना युवा सेनेत जी आपली मदत झाली आहे मला, ती फक्त पदवीधरांसाठी नाही. मला वाटतं पदवीधर म्हणजे दोन्ही बाजूंचे तुम्ही लोक आता पकडली पाहिजेत, KG to PG आणि PGच्या पुढचे पण. कारण नाहीतर प्रश्न हा पडतो की KG to PGमध्ये जे अडकलेले मुलं मुली आहेत, तरुण विद्यार्थी आहेत, आत्ताच मुंगेकर जे सर जे सांगत होते की अनेक विषय असे आहेत ज्याला राजकीय लोक हात लावायला घाबरतात. युनिव्हर्सिटीबद्दल विचारायला गेलं तर घाबरतात, तिथे जे परीक्षा असतात त्याच्याबद्दल काही बोलायला घाबरतात, कारण दोन्ही बाजूचे प्रश्न असतात. काही लोक असे पण असतात की तुम्ही आमच्या विषयांमध्ये येऊ नका कारण आम्हाला मार्क जे मिळाले ते योग्यच आहेत. काही काही मुलं मुली अशी असतात की नाही, आम्हाला जे आमच्याबरोबर झाले तो अन्याय आहे आणि तिथे तुम्ही लक्ष घातलंच पाहिजे. आता कालचाच जर विषय घेतला, आज आम्ही राज्यपाल महोदयांना भेटून आलो, इथे सेनेटचे सदस्य काही बसलेले आहेत. आपली देखील आता निवडणूक कधी लागणार आहे मला माहिती नाही, आज आम्ही विनंती करून आलो आपल्या वतीने. मी आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगेन घाबरू नका, ती निवडणूक आल्यानंतर कळेल तुम्हाला, कारण गेले 6-8 महिने आपण सेनेटची निवडणूक नोंदणी, चला घरोघरी जा नोंदणी करून या, पदवीधर निवडणूक घरोघरी जा नोंदणी करून या. पण ही मेहनत आता आपल्याला त्याचं फळ दिसायला लागलेलं आहे, कारण ही सीट देखील आपल्या हातात आलेली आहे, जिंकणार आहोत असा विश्वास घेऊन आपण ही निवडणूक लढत आहोत. आणि मुळात ही पण निवडणूक जी आहे सेनेटची, ती भाजपला पक्क माहिती झालेलं आहे की ते जिंकू शकत नाही, 10 पैकी 10 जागा आपल्याच आहेत आणि म्हणून त्यांना ही निवडणूक घ्यायची नाही आहे. पण आज पण आम्ही जेव्हा सेनेट सदस्य घेऊन राज्यपाल महोदयांना भेटायला गेलो होतो, मला आठवलं, कारण आजचा CETचा विषय होता, पण मला ते देखील चित्र डोळ्यासमोर आहे. शंकर नारायण साहेब आपले राज्यपाल महोदय होते त्यावेळी, दिलीप कारंडेजी आपल्या सोबत होते आणि आपण सगळे डेलिगेशन घेऊन राज्यपाल महोदयांना भेटायला गेलो होतो. विषय मला असाच काहीतरी झाला होता, युनिव्हर्सिटीमध्ये अशीच थोडी बाचाबाची झाली होती, असेच विषय आपण तरुण विद्यार्थ्यांच्या हाती घेतले होते आणि त्यावेळी तत्कालीन VC साहेबांनी आपल्याला सस्पेंड केलं होतं, 10 लोकांना सस्पेंड केलं होतं. पण मला आठवतं की राज्यपालांनी जेव्हा भेट दिली आणि आम्ही त्यांच्या विषयासमोर मांडले, कदाचित त्यावेळी ते काँग्रेसचेच पक्षाचे होते, नंतर राज्यपाल म्हणून अर्थात कुठच्याही पक्षाचे नसतात, पण त्या मिनिटाला त्यांनी हा पक्षपात केला नाही की तुम्ही शिवसेनेचे आहात किंवा विरोधी पक्षाचे आहात. शंकर नारायण साहेबांनी लगेच सांगितलं की ते सस्पेन्शन वगैरे लगेच मागे घ्या आणि ह्यांच्या मागण्या ज्या आहेत ते 100% मान्य करा, कारण ह्या विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत. हे चित्र फार दुर्मिळ होत चाललेलं आहे. आपल्या देशात जर पाहायला गेलं, आज UGC नेटचा आहे विषय, नीटचा विषय आहे, स्पर्धा परीक्षांचा विषय आहे. काल रात्री 12 वाजता वाटतं एक आता कायदा मंजूर झाला आहे की जो कोणी पेपर फोडेल त्याला 10 वर्षाची सजा होईल. आपल्याला आठवत असेल, लोकसभेच्या प्रत्येक भाषणात मी ही मागणी केली होती आणि हे वचन दिलं होतं, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर 10 वर्षाची सजा आपण त्याला करू. भाजपने काल केलं जरी असलं तरी त्याची अंमलबजावणी होणार आहे की नाही हा मोठा प्रश्न आहे, कारण ह्याचे धागेदोरे जे आहेत पेपर फुटीचे ते त्यांच्याच मंत्र्यांपर्यंत आणि त्यांच्याच ऑफिसपर्यंत पोचतात.
आणि ह्या अन्यायाविरुद्ध आपण लढत असताना आज देखील जेव्हा आम्ही गव्हर्नर साहेबांना भेटलो, राज्यपाल महोदयांना भेटलो, त्यांनी देखील आम्हाला सांगितलं, त्यांचं देखील थोडं आम्हाला सांगितलं त्यांच्या मनात काय आहे. आणि सोमवारी की मंगळवारी ही MHCETचा जो विषय आहे, सोपा विषय आहे अनिल परब साहेब, एवढा सोपा विषय आहे की विद्यार्थ्यांची मागणी एवढीच आहे, पुनर् एक्झामची मागणी सांगतच नाहीत, सांगत नाहीत की आम्हाला पुनर्परीक्षा द्यायची आहे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही पर्सेंटाईल दाखवले ठीक आहे, आम्हाला मार्क किती मिळाले ते तर कळू द्या, कुठे बरोबर होतो कुठे चुकलो होतो ते तर कळू द्या. बरं एवढंच काय, तर त्याच्याही पुढे जाऊन असं झालेलं आहे काही काही कमी मार्क मिळाले लोकांना जास्ती पर्सेंटाईल मिळालेलं आहे आणि जास्ती मार्क मिळाल्यानं कमी पर्सेंटाईल मिळाले. 54 चुका, 54 चुका मुंगेकर साहेब तुम्ही मला सांगा पेपरमध्ये होऊ शकतात का? आज 3 डायरेक्टर ह्या शिक्षण खात्याचे येऊन मुंबईत प्रेस कॉन्फरन्स घेऊन गेले आणि त्यांचं एक्सप्लेनेशन काय असेल, कारणं काय दिलेत? नाही, हे वर्षानुवर्ष ही प्रथा चालू आहे, मागच्या वर्षी 40 चुका झाल्या, यावर्षी 54 चुका झाल्या. आता तुम्ही मला सांगा, ह्याच्यात लाज वाटण्यासारखी गोष्ट असायला पाहिजे, तिथे यांना अभिमान आहे की ही एक प्रथा परंपरा चालू आहे वर्षानुवर्ष. ह्या काही गोष्टी आहेत ना, ह्याच्यावर आपण बोलणं गरजेचं आहे, ह्याला विषय हा घेऊन त्या विधान परिषदेत मांडणं गरजेचं आहे आणि 3 महिन्यात जेव्हा आपलं सरकार येईल तेव्हा योग्य त्या लोकांवर कारवाई देखील करणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी आपण लढत आहोत. किती दिवस हे शिक्षणाची जी परिस्थिती अशी आहे ती अशीच ठेवणार आहोत आपण? किती दिवस हा घोळ आणि हा गोंधळ जो आहे तो असाच ठेवणार आहोत आपण? आज तुम्ही विचार करा, पोलीस भरतीचा जे विषय आपल्या समोर आलेला आहे, 17,500 पदं आहेत, 17,500 पदं, त्या 17,500 पदभरतींमध्ये 17.5 लाख लोकांनी तिथे अप्लाय केलेलं आहे. 17.5 लाख म्हणजे तुम्ही तफावत बघा किती आहे जॉब्सची, की इथे बी फार्मा वगैरेवाले, किती बी कॉमवाले आहेत, LLB केलेली लोकं आहेत, LLM केलेली लोकं आहेत, ह्या सगळ्यांनी पोलीस भरतीसाठी आता अप्लाय केलेलं आहे आणि विचार करतात की पावसाळ्यात आता भरती होणार की नाही. पुण्यात आता आंदोलन सुरू झालेलं आहे, अनेक जिल्ह्यांमध्ये आंदोलन सुरू झालं आहे की तुम्ही घाई गडबडीत निवडणुकीच्या तोंडावर हे कशाला पोलीस भरती करताय. हे विषय फार गंभीर आहेत. अनेक ठिकाणी आपण पाहत असतो की काही काही फी वाढवल्या जातात, फी वाढवल्यानंतर कधी जिम फी घेतली जाते, कधी कॅन्टीन फी घेतली जाते, कधी पार्किंग फी घेतली जाते. पण हे सगळं होत असताना खरोखर त्या कॉलेजमध्ये ती सुविधा दिली जाते का? आणि एका बाजूला हे सगळं कॉलेज जेव्हा कमवत असतं किंवा हे संस्थानिक जेव्हा कमवत असतात, तिकडे जे शिकवतात, जे शिक्षक आहेत त्यांना देखील पगार वेळेवर मिळत आहे का, पगार किती मिळत आहे, जागतिक दर्जेप्रमाणे आपल्या शिक्षकांना पगार आणि जो मान सन्मान मिळाला पाहिजे तो देखील मिळत आहे की नाही, ह्याच्यावर देखील प्रश्न उपस्थित करायला पाहिजेच आपण. शिक्षण हेच आपल्या समाजाला पुढे नेऊ शकतं, शिक्षण हेच आपल्या देशाला पुढे नेऊ शकतं. आणि आज आपण पाहत चाललेलो आहे की आपल्या देशात जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, समाजासमाजामध्ये जेवढी तेढ निर्माण होत चाललेली आहे, जेवढी आपण विखुरली जात आहोत, आपल्याला जर एक लेबल लावायचं असेल, आपल्या मेरिटचं लेबल लावायचं असेल, तर शिक्षण पद्धती जी आहे ती KG ते PG सुधारायला लागेल. जे शिक्षण आहे ते आत्ताच्या जमान्याचं लागेल आणि ते बदलायला आपल्याला सरकार हाती घ्यायलाच लागेल आणि प्रत्येक सीट ही जिंकणं गरजेचं आहे.
मला आठवतं जेव्हा हे काही NEP new education policy आलं, आपण पण त्यावेळी सरकार म्हणून 2019 पूर्ण आपला 20चा काळ कोविडमध्ये गेला, पण केंद्र सरकारने सांगितलं ना न्यू एज्युकेशन पॉलिसी आम्हाला आणायची, न्यू एज्युकेशन पॉलिसी आम्हाला आणायची आहे. अजून मला वाटत नाही ह्या देशामध्ये कुठच्याही राज्यात खऱ्या अर्थाने न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हणजे शिक्षणात जे मूलभूत बदल आपल्याला आणायचे आहेत, जे गरजेचे बदल आहेत ते आणायचे आहेत, ते कुठेही आलेले आहेत. आपण जे आहे तसंच शिकत चाललेलो आहे. आणि हे शिक्षण खरोखर आपल्याला उपयोगाचं आहे का? हे शिक्षण आपल्याला नोकरी देऊ शकतं का? शिक्षण आत्ताच्या जमान्याचं आहे का? हे विचार करणं गरजेचं आहे. कारण आपण पाहतो हे बदल जे झाले पाहिजेत ते शाळेपासून कॉलेजपर्यंत झाले पाहिजेत, कॉलेजपासून पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंत झाले पाहिजेत. मला आठवतं आपण जेव्हा मुंबई महानगरपालिका आपल्या हातात होती, 25 वर्ष आपण तिथे काम केलं. गेल्या 10 वर्षात वेगळे वेगळे आपण गोष्टी तिथे आणत गेलो. उद्धव साहेबांचे जे स्वप्न होतं व्हर्च्युअल क्लासरूम, तेच आपल्याला ह्या महाराष्ट्राच्या सगळ्या विद्यापीठांमध्ये करायचं होतं, कॉलेजमध्ये करायचं होतं. आपलं सरकार आत्ता गेलं नसतं तर आत्तापर्यंत ती व्हर्च्युअल क्लासरूमची स्कीम आपण संपूर्ण महाराष्ट्रात राबवली असती. समान एक शिक्षण असायला पाहिजे, समान दर्जा असायला पाहिजे, कारण आपल्या देशात राईट टू एज्युकेशन आहे, पण राईट टू क्वालिटी एज्युकेशन आपल्या देशात अजून आलं नाही आहे. आणि माझा प्रयत्न हाच होता की जर मी प्रायव्हेट शिक्षणात, प्रायव्हेट शाळेत जाऊन मला ऑप्शन्स असतात, मला चॉईसेस असतात की मी IB शाळेत जायला पाहिजे की IGCSE शाळेत जायला पाहिजे, CBSE शाळेत जायला पाहिजे की ICSE शाळेत जायला पाहिजे. मग हेच ऑप्शन आपण आपल्या मुंबई महानगरपालिका असेल, इतर महानगरपालिका असेल, त्या शाळेमध्ये का नाही देऊ शकत? मला आठवतं जेव्हा हे आपण लागू केलं, साईनाथ तुम्हीच मला वाटतं ते शिक्षण समितीत होतात, आपले जे समितीचे अध्यक्ष होते मला वाटतं संध्याताई वगैरे सगळ्यांनी जे काम केलं, त्यावेळी आपण आपल्या शाळेंमध्ये, मुंबई महानगरपालिकेच्या शाळेंमध्ये IB असेल, IGCSE असेल, CBC असेल, ICSE असेल आणि अर्थात SSC आपलं स्टेट बोर्ड, हे सगळं केल्यानंतर जी गळती लागलेली आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या शाळेंना ती थांबली. साधारणपणे प्रत्येक वर्षी 10,000 ते 30,000 विद्यार्थी जे कमी व्हायचे ते वाढायला लागले. आणि मला आठवतं एका आपण जी ॲडमिशनची राऊंड घेतली त्याच्यात 4,000 सीटसाठी 10,000 ॲप्लिकेशन आले. माझं स्वप्न हेच होतं की तुम्ही कुठच्याही सोशो इकॉनॉमिक स्ट्राटातले असेल, तुमचं इन्कम कितीही असेल, तुम्हाला डोळे झाकून मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत जाऊ शकाल, हा दर्जा मला प्रत्येक मुंबईकराला द्यायचा होता. आणि मला वाटतं त्याच्यावर पुन्हा एकदा आपल्याला काम लवकरात लवकर सुरू करायला लागेल. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाळेतून परीक्षा वगैरे दिल्यानंतर पास झाल्यानंतर पुढे येतो, शिक्षणाचे घोळ तर होतातच, कधी मार्कशीट हातात येत नाही. आज पण आम्ही तो विषय घेतलाय, रिझल्ट जाहीर झालेत काही काही युनिव्हर्सिटीजचे, पण मार्कशीट अजून आली नाही. मग मार्कशीट हातात नाही आली की तुम्हाला पुढे ॲडमिशनसाठी प्रॉब्लेम होतो. ॲडमिशनमध्ये देखील आता आपण पाहतोय काही काही ठिकाणी मॅनेजमेंट कोटा आहे, काही काही ठिकाणी नाही आहे. हे सगळं वेगळं वेगळं चालू असताना मोठी गॅप सर्वात ही येते की आपण कॉलेजमध्ये गेल्यानंतर शाळेत जे आपण खेळ खेळायचो, मग क्रिकेट असेल, फुटबॉल असेल, हॉकी असेल, हे कॉलेजमध्ये गेल्यानंतर विसरतो. कारण कॉलेजच्या जीवनाला आज कुठेही ते एक बॉर्डर जी असायला पाहिजे, एक गाईडलाईन असायला पाहिजे की एवढे तास तुम्ही अभ्यास करायचा, एवढे तास तुम्ही जे टाईमटेबल लागायचं शाळेत ते नसतं. कारण आज तुम्ही पहा, इंटिग्रेटेड कोचिंग क्लासेस हा एक वेगळा विषय झालेला आहे, ट्युशन वेगळा विषय झालेला आहे, मग ह्या स्पर्धा परीक्षा त्याचा एक वेगळा विषय झालेला आहे, एंट्रन्स एक्झामचा वेगळा विषय झालेला आहे. आणि हे सगळं करून आपल्याला पुढे नक्की मिळतंय काय? तर 17,000 पदांसाठी आपल्याला 17.5 लाख ॲप्लिकेशन यायला लागतात. आज देशात परिस्थिती ही आहे की शिक्षणावर बोलायला, जसं मी नेहमी सांगतो की पर्यावरणावर बोलायला कोणी कुठचाही पक्ष पुढे येत नाही, तसंच शिक्षणावर बोलायला देखील कुठेही कुठचा पक्ष पुढे येत नाही. जगभरात आज ह्या वर्षी आपण पहा, 2024च्या सालात साधारणपणे 50% जग हे निवडणुकीला सामोरे जात आहे. सगळे मोठे मोठे देश असतील, मग आपण आहोत, युनायटेड किंगडम आहे, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आहे, फ्रान्स आहे, कितीतरी देश असे आहेत जे जगात सर्वात पुढे आहेत. मग आपण पॉप्युलेशनमध्ये पुढे आहोत, इकॉनॉमिकमध्ये अर्थात पुढे आहोत, कारण आपली पॉप्युलेशन स्ट्रेंथ तेवढी आहे. पण जगात ज्या मोठ्या इकॉनॉमीज आहेत त्या जेव्हा निवडणुकीला सामोरे जातात, त्यांच्या देशातले नेते शिक्षणावर बोलतात, रोजगारावर बोलतात, आरोग्यावर बोलतात, शहरांवर बोलतात, नागरिकांवर बोलतात, जी ग्रामीण परिस्थिती त्याच्यावर बोलतात, शेतीवर बोलतात. आपल्याकडे आपले पंतप्रधान कशावर बोलत होते? म्हैस चोरीला जाणार की नाही, मंगळसूत्र घेणार की नाही, कोण व्हेज खाते, कोण नॉनव्हेज खाते, मटन मांस मच्छी काय खात आहे, कोण खाते. आणि निवडणूक आता ते हरल्यानंतर म्हणजे बघा, 400 पारवाले निवडणूक हरलेच आहेत. 240वर आल्यानंतर देशाने त्यांना दाखवलंय की हुकुमशाही चालणार नाही. तरी देखील हे सगळे विषय सोडून तुम्हाला कुठच्या जातीने मतदान केलं, तुम्हाला कुठच्या धर्माने मतदान केलं, तुम्हाला अमुक लोकांनी मतदान केलं, अरे सगळ्या नागरिकांनी मतदान केलंय. पण दुर्दैव आपल्या देशाचं हेच आहे की तरुणाई आपल्या देशातली वाढत चाललेली आहे, आपल्याकडे ऑप्शन्स दिसत नाही आहेत. कितीतरी लोक मला असे आहेत जे आपल्या पुण्यातले असतील, कल्याण डोंबिवलीतले असतील, अनेक वेगळ्या वेगळ्या भागातले असतील, MMRमधले असतील, ज्यांना वाटतं की परदेशी गेल्यानंतर मला कमीत कमी नोकरी तरी चांगली मिळेल, दर्जाचं शिक्षण मिळेल, दर्जाचं जीवन मिळेल. हे आपण का नाही आपल्या देशात घडू शकत? आपल्या देशात शिक्षण ही प्रायोरिटी अजून का नाही झाली आहे ह्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं ही जी आपल्याला संधी मिळालेली आहे अनिल परब साहेब, ती आपल्याला गमवून चालणार नाही. आणि आपण म्हणजे नुसतं आपण नाही, आपण तर जिंकून येणारच, पण महाराष्ट्राला गमवून चालणार नाही. कारण आपल्याकडे आज जे आपण एका पायरीवर उभे आहोत, एक तर पुढे जाऊ शकतो, नाही तर मागे घसरत जाऊ. आपल्याला ठरवायचं आपण कुठच्या दिशेने जात आहोत. अजूनही देशाला जो संविधानाला धोका आहे तो टळलेला नाही आहे. आज पण आपल्या लोकशाहीला जो धोका आहे तो टळलेला नाही आहे. प्रत्येक निवडणूक ही महत्त्वाची ठरणार आहे आणि जेवढी ही निवडणूक प्रत्येक पदवीधराला महत्त्वाची आहे, प्रत्येक शिक्षकाला महत्त्वाची आहे, तेवढीच ही निवडणूक आपल्या प्रत्येक नागरिकाला महत्त्वाची ठरणार आहे. कारण आजपासून आपण पाहतोय जे एक हल्लेली हुकुमशाही आहे ती विचार करणार की ह्या लोकांना ठेचायचं कसं, चेचायचं कसं. आपल्याला विचार करायचा आहे की हा स्वाभिमानी महाराष्ट्र जो आहे तो आपला स्वाभिमान दाखवणार की दिल्लीसमोर झुकणार आहे. आपल्याला विचार करायचा आहे की आपण पदवीधर म्हणून, मग डिप्लोमा असेल, पोस्ट ग्रॅज्युएट असेल, जे काही शिक्षण तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यात तुम्ही विचार करायचा आहे की तुम्ही जे लोक, जे पक्ष भूतकाळावर बोलत होते त्याच्यात तुम्ही अडकणार आहात की आपण भविष्यासाठी लढणारे झगडणारे लोक आहोत तिथे तुम्ही मतदान करणार आहेत. आणि तुम्हाला विचार करायचा आहे की पदवीधर मतदारसंघातून तुम्हाला अनिल परबजी यांनी 20 वर्ष ज्यांनी काम केलेलं आहे, ज्यांचा ट्रॅक रेकॉर्ड आहे, त्यांना मतदान करायचं आहे की त्यांचा एवढाच ट्रॅक रेकॉर्ड आहे दुसऱ्यांचा की आम्हाला लोकशाही संपवायची आहे त्यांना मतदान करायचं आहे. मला वाटतं एवढं जरी तुम्ही विचार केलात तरी आपण आपले जे नोंदवलेले लोक आहेत ते तर आपल्याला मतं देतीलच, पण इतर पक्षांनी ज्यांनी नोंदवलेली मतं आहेत ती देखील आपल्याला मिळतील, कारण आपलं जे काम आहे ते स्वच्छ आहे, स्पष्ट आहे, महाराष्ट्राचं स्वाभिमानाचं आहे आणि देशहिताचं आहे. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि अनिल परबजी, आज आपण सगळ्या पदवीधरांना इथे वचननाम्यासाठी बोलवलं आहे, जिंकल्यानंतर बोलवणार ही खात्री आहेच, पण मला वाटतं आपली एक सवय नेहमी राहिलेली आहे की जे उद्धव साहेबांनी मला तुम्ही सांगत असता प्रत्येक वर्षी कार्यावल असतो, तसं कार्यावलाचे देखील आपण प्रत्येक वर्षी प्रत्येक पदवीधराला आणि तुमच्या मतदारांना आपण एक प्रत पाठवत जाऊ. मला वाटतं ते फार महत्त्वाचं ठरेल, कारण कदाचित ही आपल्याला सवय लावायला लागेल, आपलं सरकार आल्यानंतर ही पण आपल्याला सवय लागायला लागेल की जो अर्थसंकल्प सादर होतो प्रत्येक वर्षी आपण अर्थसंकल्प सादर करतो की चला एवढे हजार कोटी ह्या गोष्टीसाठी, तेवढे हजार गोष्टी त्या गोष्टीसाठी, आपल्याला ॲक्शन टेकन रिपोर्ट देखील या जनतेला द्यावाच लागेल. ती सुरुवात आपल्यापासून करू. मला वाटतं हेच सर्वात मोठं लोकशाहीतलं पाऊल राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.